त्र्यंबकेश्वर नूतन बसस्थानकाचे आमदार हिरामण खोसकर यांनी केले आज लोकार्पण. सन दोन हजार सतरामध्ये तत्कालीन परिवहन मंत्री अनिल परब यांनी त्र्यंबकेश्वर नूतन बसस्थानकाचे भूमिपूजन केले होते आणि आज दिनांक सहा फेब्रुवारीपासून बसचे पूजन करून नूतन बसस्थानकाचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, विद्यमान संचालक, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती संपतराव सकाळे यांची उपस्थिती लाभली. यावेळी उपस्थितांनी प्रवाशांची पायपीट थांबली म्हणून परिवहन महामंडळ व आमदार हिरामण खोसकर यांचे आभार मानले. यावेळी गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित असलेल्या त्र्यंबकेश्वर बस डेपोला प्रश्न देखील उपस्थितांनी काढला. त्यावेळेस आमदार हिरामण खोसकर म्हणाले, डेपो फार पूर्वीच मंजूर झाला असून लवकरच डेपोचे देखील काम सिंहस्थापूर्वी होईल असे संकेत आहेत. त्र्यंबकेश्वर हे गत सव्वीस वर्षापासून तालुक्याचे ठिकाण आहे. साहजिकच सरकारी कामासाठी हरसूल, ठाणापाडा, बाफनविहीर, देवडोंगरा तसेच पहिने, टाकेहर्ष, डहाळेवाडी, सामुंडी आदी ठिकाणचे लोक येत असतात. गाड्या निघून गेल्याने त्यांना बस नसते. तीर्थक्षेत्र असल्याने टूरवर गाड्या नसतात. यासाठी त्र्यंबकेश्वर डेपो होणे काळाची गरज असल्याचे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांनी सांगितले. या सोहळ्याप्रसंगी संपतराव सकाळे, बहिरू मुळाने, पुरुषोत्तम कडलग, स्वप्नील शेलार, सुयोग वाडेकर, कल्पेश कदम, त्रिवेणी तुंगार, शांताराम बागुल, सागर उजे, मोहन बेंडकोळी, रवी झोले आदी उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.